नमस्कार मैत्रिणींनो, हंड्रेड डे चॅलेंजच्या सहाव्या व्हिडिओमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये कुर्ती कशी कटिंग करायची आहे, त्यानंतर स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे, बोटनेकचं जो कॅनव्हास गळा आहे तो कसा कटिंग करायचा आहे हे शिकलो होतं. आता आपण त्याचं संपूर्ण स्टिचिंग बघणार आहेत आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, बिलकुलही स्किप न करता, कारण की याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, स्टिचिंग कसं करायचं आहे त्याविषयी. तर चला व्हिडिओला आता आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, जसं की मी कॅनव्हास जो आहे तो अशा पद्धतीने चिपकवून घेतलेला होता आणि मग त्याला मी साईडने हे अशा पद्धतीने बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, हळूहळू आपल्याला त्याला स्टिच करून घ्यायचा आहे. फोल्ड करायचा आहे कपडा पूर्णपणे कॅनव्हास वरती आणि तो स्टिच करून घ्यायचा आहे. स्टिच करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याच्यावरती बिलकुलही चुन्या नाही आल्या पाहिजे. चुन्या आल्यानंतर कपडा जो आहे ना त्याचा रिंकल्स होतात, त्याच्यामुळे चुन्या आपल्याला अजिबात नाही येऊ द्यायच्या आहेत. हे बघा, साईडने हे अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला आहे मी आणि त्यानंतर याला मी कटिंग करून टाकणार आहे. वरचा जो पार्ट आहे ना हा संपूर्ण मी कटिंग करून टाकणार आहे. हे बघा, हळूहळू करायचं आहे आणि दोन्ही पण गळे जे आहेत ते आपल्याला सेम अशाच पद्धतीने तयार करायचे आहेत, कारण की मी मागे आणि पुढे दोन्ही पण बाजूला बोट नेकच घेतलेला आहे. तर बघा, आता इथे मी हे कटिंग करून टाकत आहे जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो, आणि अगदी फिनिशिंग मध्ये आपला जो गळा आहे ना तो दिसतो. हा बघा, हे झाल्यानंतर वरचा जो पार्ट आहे ना गळ्याचा तो पण मी कट करून टाकणार आहे. त्या अगोदर मी दुसरा पण गळा घेतलेला आहे आणि त्याला पण सेम अशाच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारत असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, डायरेक्ट आपल्याला किनारीला नाही घ्यायची आहे ही शिलाई, थोडंसं पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण कपडा आपण पलटी करणार आहोत ना तर त्यावेळेस तिथे चुन्या नाही येऊ द्यायच्या आहे. प्रत्येक गळा जर तुम्ही कॅनव्हासचा तयार करत असाल ना तर त्याच्यासाठी फोल्डिंग आपल्याला अशाच पद्धतीने करायची आहे. मग गळा कोणताही असो, कॅनव्हासचा जर तुम्ही गळा तयार करत असाल तर हीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे. आता हे झालेलं आहे. आता याला पण मी इथे कट करून घेते. कट करून घेत असताना कपडा आपला खालच्या साईडचा पण नाही कट झाला पाहिजे, सो आपला एक्स्ट्रा आहे वरती तोच आपण इथे कट करणार आहोत. हे झाल्यानंतर मी काय करणार आहे, आता वरचा जो पार्ट आहे एक्स्ट्रा वाला बघा कपडाचा तुम्हाला दिसतोय ना, तो मी इथे कट करून टाकणार आहे. तर बघा, दोन्ही पण गळ्याचे मी इथे कट करून घेतले आहेत हे दोन्ही पण पार्ट, आणि त्याच्यानंतर याला मध्य सेंटरला मी अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. जिथे मार्क केला आहे मध्य सेंटरला तिथे असे अ कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे हा जो कट आहे ना हा बिलकुल आपल्या कुर्तीला मॅच होणार आहे. आता कुर्ती घेऊया. कुर्तीचा जो फ्रंट पार्ट आहे तो मी घेणार आहे अगोदर, मग त्याच्यानंतर बॅक पार्टला मी लावणार आहे. आता ही कुर्ती मी अशा पद्धतीने घेतली बघा, बॅक आणि फ्रंट पार्ट दोन्ही पण घेतलेला आहे. आणि कुर्तीचा पण आपल्याला काय करायचं आहे, जो कॉर्नर आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे मध्ये सेंटर करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने कट मारायचा आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा पण गळा लावायचा असेल ना तर त्याचा सेंटरला सेंटर मिळला पाहिजे. तर आता इथे मी असं ठेवलेलं आहे बघा. आणि कधी पण गळा जेव्हा तुम्ही जोडणार आहात ना तर तेव्हा कुर्तीचा जो कपडा आहे तो सुलट असला पाहिजे आणि गळ्याचा जो कपडा आहे ना तो उलट असला पाहिजे. तर इथे मी ठेवलेला आहे, याला मी पिनने अगोदर पॅक करून घेणार आहे. हे बघा, जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुम्ही नक्कीच पिनने पॅक करू शकताय. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्टही ठेवून त्याच्यावरती स्टिचिंग करू शकताय. आता जेव्हा पण आपण याच्यावरती शिलाई मारणार आहात तर शिलाई मारत असताना काय करायचं आहे, जो कॅनव्हास आहे ना त्याच्यावरती शिलाई नाही मारायची, जो कपडा आहे आपला त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची आहे कॅनव्हासच्या अलीकडे. तर बघा इथे मी हळूवार पद्धतीने अशा कॅनव्हासवरती शिलाई न मारता कपड्यावरती शिलाई मारत आहे. हे बघा आता इथे ही शिलाई मारून झाली आहे आपली. आता सेम अजून एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची आहे त्याच शिलाईवरती, कारण की काय होतं कधी कधी आपल्या पहिली जी शिलाई आहे ना ती व्यवस्थित प्रॉपर येत नाही गोलमध्ये, तर त्याच्यामुळे दुसरी पण शिलाई तुम्ही मारू शकताय. आता हे झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला झालेला आहे आणि हा जो मध्यभाग आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मधला पार्ट कटिंग केल्यानंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे दाब शिलाई म्हणतात याला. तर आपण याच्यावरती दाब शिलाई मारून घेणार आहोत. हे बघा असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे फोल्ड केल्यानंतर याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही दाब शिलाई आपल्याला एकदम प्रॉपर मारायची आहे. दाब शिलाई मारत असताना जो आपला गळा आहे ना कॅनव्हासचा त्याच्यावरच आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे आपल्या इथे बघा प्रॉपर मी अशी शिलाई मारून घेत आहे. ह्या गोष्टी अगदी हलक्या हाताने आणि कुठलाही प्रकारचा कपडा ओढायचा नाहीये. जेव्हा पण तुम्ही गळा जो आहे तो जॉईन करणार ना तर कोणत्याही प्रकारचा कपडा खालचा किंवा वरचा बिलकुलही ओढायचा खेचायचा नाहीये. आता हे झाल्यानंतर याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा एक बाजूचा जो गळा आहे आपला फ्रंट पार्टचा तो अशा पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. आता सेम अशाच पद्धतीचा दुसऱ्या पण बाजूचा जो गळा आहे म्हणजे बॅक पार्टचा तो पण आपण इथे रेडी करून घेणार आहोत. तर तीच मेथड असणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा बघा इथे कटला कट मॅच करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला जे गळा आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि पिनने ते पॅक करून घ्यायचं आहे. आणि हे बघा इथे मी दुसरा पण गळा आहे दुसऱ्या बाजूचा तो पण रेडी करून घेतला आहे आणि दोघांवरती मी इथे प्रेस करून घेणार आहे. याच्यानंतर मी इथे घेतलेली आहे स्लीव्ज.
तर बघा मार्किंग माझी वेगळी दिसते खालच्या साईडची थोडंसं, तर ते तुम्ही इग्नोर करू शकताय. आणि आता ही जी स्लीव्ज आहे ना आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. अगोदर कट मी केलेला होता ऑलरेडी, तिथे मी कट दिलेला होता, तर इथे मी अगोदर ही पाव इंचावरती फोल्ड करून घेतलेला आहे आणि जो कट घेत-, घेतलेला आहे आपण त्या अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा म्हणजे आपल्या इथे दीड इंच फोल्डिंग झालेली आहे. इथे तुम्ही तुरपाई पण करू शकताय, म्हणजे हात शिलाई पण करू शकताय. दोन्ही स्लीव्ज अशाच पद्धतीने मी फोल्ड करून घेणार आहे. अगोदर पाव इंच फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर दीड इंचावरती. आता आपल्याला इथे शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. तर शोल्डर जॉईन करण्यासाठी बघा एक पार्ट मी असा खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरा पार्ट ठेवलेला आहे. ओके, याला मी प्रेस करून घेतला आहे गळ्याला. त्याच्यानंतर खालचा पार्ट जग बघा मी ओपन करून घेतलेला आहे इथे आपण, आणि तो ओपन केल्यानंतर त्याला मी फोल्ड पण केलेला आहे आणि मग इथे अर्धा इंचावरती मी शिलाई मारणार आहे. शिलाई मारत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपली पुढे पण आणि मागे पण शिलाई जी आहे ना ती इक्वल आली पाहिजे. तर आता इथे मी शिलाई मारून घेतली बघा, डबल टीप याच्यावरती मारणार आहे मी. आणि सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण आपल्याला शोल्डर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा हा पार्ट मी खालचा जो पार्ट आहे ना तो ओपन करते. हे बघा ओपन केला आणि तो त्याच्यावरती ओव्हरलॅप करून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा इंचावरती शिलाई मारत आहे. आणि बघा इतकं सुंदर दिसतं ना हे जॉईन केल्यानंतर, म्हणजे जो पार्ट आहे मधला कुठल्याही प्रकारची शिलाई वगैरे दिसत नाही. तर बघा इथे इथे बघा हे कशा पद्धतीने दिसत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कॅनव्हासचे गळे तयार करणार ना तर तुम्हाला शोल्डर जे आहे ते अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचं असतं. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं ना, आपली जी फिनिशिंग आहे आतमधली पण कपड्याची ती पण सुंदर आणि सुबक दिसते. आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंग करण्यासाठी बघा कपडा जो आहे खालचा आणि वरचा म्हणजे दोन्ही पण पार्ट बरोबर लेवलला करून घ्यायचे आहेत, कमी जास्त कुठेही असायला नाही पाहिजे. आणि मध्य जी सेंटर आहे ना, मध्य सेंटर कपड्याचा आपला, त्याच्यावरती एक लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर चेस्ट मोजून घ्यायची आहे आपली. हे बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. अगोदर अपर चेस्ट मोजायची आहे, त्यानंतर चेस्ट मोजायची आहे, त्यानंतर दुसऱ्या पण साईडला अपर चेस्ट मोजायची आहे आणि चेस्ट मोजायची आहे. मध्य सेंटर पासून आपल्याला ह्या गोष्टी मोजायच्या आहेत. त्याच्यानंतर कमर घेरकडे येणार आहोत. आपण ऑलरेडी मार्किंग केलेली होती जेव्हा आपण मी कटिंग केलेलं होतं. जर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर व्यवस्थित प्रॉपर बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीने जमणार आहे. सेम वरती जशी मार्क केली आहे ना तशीच आपण सीट घेर जिथे कट केलेला आहे ना त्याच्यावरती मार्क करणार आहोत. बघा मध्य सेंटरला अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि ही मार्किंग अशी करून घ्यायची आहे आणि ही शिलाईची आपली मार्किंग इथे होणार आहे. तर ही शिलाईची मार्किंग मी इथे करून घेतली आहे ही अशा पद्धतीची.
आणि जो कॉर्नर येतोय बघा कमर घेरच्या इथे, तिथे आपल्याला कॉर्नर नाही घ्यायचा आहे, तर तिथे राऊंड घेणार आहोत. आणि जे आपण अपर चेस्ट मोजलेलं होतं ना, तर ते बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय मी कसं मॅच केलेलं आहे. अशा पद्धतीने मॅच करून याच्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता ही शिलाई मारून घेऊयात. डबल शिलाई आपण इथे मारणार आहोत. हे आणि शिलाई मारण्या अगोदर बिलकुलही मध्ये घोळ वगैरे नाही यायला पाहिजे, नाहीतर मग जी कुर्ती आहे ना ती आपली फिटिंग झाल्यानंतर खराब दिसते. तर त्याच्यामुळे दोन्ही पण कपडा खालचा आणि वरचा एकसारखा एक लेवलमध्ये आहे की नाही, जर एखादा कपडा एक्स्ट्रा असेल तर तो दोन्ही बाजूला लेवलमध्ये दिसतोय की नाही हे चेक करणं गरजेचं असतं. आता इथून मी सुरुवात करणार आहे इथे शिलाईला. तर बघा इथे मी शिलाई मारत आहे आणि जो कॉर्नर आलेला आहे ना त्याच्यावरती मी राऊंड शिलाई घेत आहे, कॉर्नर बिलकुल घ्यायचा नाहीये. आणि इथे सीट घेरला आपल्याला सीट घेर जिथे घेतलेलं होतं मार्किंग केलेली तिथे थांबून घ्यायचं आहे. सुई आपली कपड्यामध्ये रोवून द्यायची आहे आणि दाब उचलून कपडा आपला फिरवून घ्यायचा आहे. तर बघा इथे तुम्हाला दिसतंय डबल शिलाई मी मारत आहे, त्याच शिलाईवरती मी डबल शिलाई मारत आहे. तर ही अशा पद्धतीने आपण इथे डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला पण आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं आणि ते तुम्ही डाउनलोड करू घेऊ शकताय. दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे, गुगल प्ले स्टोअरवरती आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकताय आणि तुम्ही डाउनलोड करून घ्या तिथून. आणि जर तुम्ही ऑनलाईन क्लासेस जॉईन करण्यासाठी इच्छुक असाल, आपले लाईव्ह क्लासेस असतात आणि रेकॉर्डेड पण क्लासेस असतात, तर तुम्हाला जो क्लास जॉईन करायचा असेल तो तुम्ही जॉईन करू शकताय. बिलकुल कमी फीमध्ये, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी फीमध्ये आपले क्लासेस असतात, तर नक्की तुम्ही जॉईन करू शकतायत किंवा तुम्ही आम्हाला संपर्क पण करू शकतायत. माझा नंबर पण मी खाली दिलेला आहे, मला व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकताय. आता बघा इथे बाही घेतलेली आहे आणि बाहीचा जो आकार आहे, जो मच्छा आकार मी कटिंग नव्हता केलेला जेव्हा आपण बाही कटिंग केली होती, तर तो मी आता कट करून घेतलेला आहे. दोन्ही पण स्लीव्ज अशा एकमेकांकडे ठेवून आणि बघा ही आपल्या स्लीव्ज ज्या आहेत ते रेडी झालेल्या आहेत. आता हे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आता स्लीव्ह जॉईन करत असताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. जो कट आहे आपला स्लीव्हचा मध्य सेंटरचा, तो कट बरोबर जिथे आपण जॉईंट दिला आहे शोल्डरला तिथे पकडायचा आहे. आणि जे आपण स्लीव्हजला पण मी ऑलरेडी फिटिंग करून घेतलेली आहे. बघा फिटिंगचे इथे मार्किंग करून घेत आहे, अगोदर अजून फिटिंग नाही केलेली, इथे फक्त मी मार्क करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. म्हणजे जी फिटिंग आपण कुर्तीला केलेली होती त्याच फिटिंगच्या लेवलला इथे मी स्लीव्हजला पण मार्किंग करून घेतली आहे आणि इथे मी अशी मार्क करून घेते, म्हणजे याच्यावरती मी शिलाई मारणार आहे. दंडघेर मोजून घेतलेला आहे ऑलरेडी. आता इथे बायसेप्स मोजायचा आहे. आपण बायसेप्स पण मेजरमेंट घेतलेलं होतं. जे काही बायसेप्स आहे त्याच्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि ते इथं मोजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला मार्क करून घ्यायचं आहे. आता मध्ये आपला कॉर्नर येईल तर तो कॉर्नर न घेता तिथे राऊंड मध्ये आपल्याला शिलाई मारायची असते, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे झालं आहे, याच्यावरती मी डबल शिलाई मारून घेत आहे. ही झाली आहे आपली स्लीव्ज रेडी. दोन्ही पण बाजूचे स्लीव्ह जे आहे ते अशा सेम पद्धतीने आपल्याला करायचे आहे. आता इथे मी स्लीव्ज लावणार आहे. आता ही स्लीव्ज लावत असताना बघा, मी दुसरी पण स्लीव्ज घेतली आहे इथे, म्हणजे त्याची पण आपल्याला मार्क करायची आहे ना त्याच्यासाठी. तर तुम्ही जरा व्यवस्थित बघा, इथे शोल्डर जे आहे ना ते बरोबर आपलं कॉर्नरला आलं पाहिजे, जिथे आपण मध्य सेंटर घेतला आहे तिथे. आणि जी फिटिंग मारलेली आहे बघा, जी फिटिंग आहे ना त्या फिटिंगच्या लेवलला आपल्याला बाहीला पण फिटिंग घ्यायची आहे. ओके, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर खाली दंडघेर मोजून घ्यायचा आहे. हा दंडघेर मोजून घेतल्यानंतर इथे एक लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतल्यानंतर आपण इथे बायसेप्स पण मोजले होते ना, तर बायसेप्स इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. हे असं कॉर्नर पर्यंत आणि हे असं. ओके, आता याच्यावरती डबल शिलाई मारून घेऊया. जिथे कॉर्नर आलेला आहे तिथे राऊंड मध्ये शिलाई मारायची आहे आणि मग यानंतर आपण स्लीव्ह जे आहे ते अटॅच करणार आहोत. मैत्रिणींनो, ही जी कुर्ती आहे ना ही अगदी सोप्या पद्धतीची कुर्ती आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. तुम्ही कटिंग स्टिचिंग करा. जर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल केलेला तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे आणि तिथे तुम्ही आपले जे किंवा मग माझा जो नंबर आहे व्हॉट्सअपचा त्याच्यावर पण तुम्ही मला तुम्ही हे जे कुर्ती वगैरे जी स्टिचिंग करणार आहात त्याचे फोटो तुम्ही शेअर करू शकताय. ओके, तर नंबर पण मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता इथे मी स्लीव्ह जॉईन करणार आहे. तर इथे स्लीव्ह जॉईन करायला थोडासा प्रॉब्लेम येतो आपल्याला, कारण की आपण काय केलं आहे दोन्ही पण बाजूची फिटिंग करून घेतलेली आहे. मी तुम्हाला सगळ्या पद्धतीच्या मेथड इथे शिकवणार आहे आपल्या चॅनलवरती हे हंड्रेड डेज मध्ये, तर त्याच्यामुळे तुम्हाला एक एक मेथड व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकायची आहे. तर बघा, जोडला जोड इथे जॉईन करून घेतला आहे, म्हणजे जिथे आपण फिटिंग केलेली होती ना, जी शिलाई आहे ना ते शिलाईला शिलाई इथे जॉईन करून घेतलेली आहे ही अशी बघा. आणि कॉर्नर जे आहे कपड्याचे ते मी इथे कट करून घेतलेले आहे, म्हणजे मध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी दाखवते बघा या साईडला पण, हे बघा कॉर्नर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि शिलाईला शिलाई अशी मॅच करून घ्यायची आहे. आणि जो कपडा आहे आपला शिलाईचा मार्जिनचा तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बघा आपला असा कपडा आपण लगेच टर्न करणार आहोत आणि मग त्याच्यावरती डबल शिलाई मारून घेणार आहोत.
हे बघा, आता इथे मी स्लीव्ह जे आहे ते अटॅच करून घेत आहे. स्लीव्ह जॉईन करायची आहे आपल्याला आणि कुर्ती ऑलमोस्ट आपली होतच आलेली आहे. फक्त इथे आपल्याला काय करायचं आहे, बॉटम जो आहे तो फोल्ड करायचा आहे आणि कट जे आहे ना ते पण फोल्ड करायचे आहे. तर बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित सिंपल अशा पद्धतीची आपली जी स्लीव्ह आहे ते अटॅच होत आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, जेव्हा पण तुम्ही स्लीव्ह जोडणार आहात, बाही जोडणार आहात ना, तर त्यावेळेस जी बाही आहे ना ती खेचायची नाहीये. खालचा जो कपडा आहे आपला कुर्तीचा तो थोडाफार तुम्ही खेचू शकताय, परंतु बाही खेचायची नाहीये. त्याच्यामुळे जे आहे ना तिची जी फिनिशिंग आहे ना ती गडबड होते, खराब होऊन जाते ती फिनिशिंग आणि ती ओढल्यासारखी बाही जी आहे ती दिसत असते. तर त्याच्यामुळे बिलकुल तुम्हाला इथे बाही जी आहे ती खेचायची नाही. तर इथे मी डबल टिप मारत आहे, एक सिंगल टिप आपली ऑलरेडी मारली गेली आहे आणि इथे मी डबल टिप मारत आहे. मार्किंग तुम्हाला आतमधून वेगळी दिसत असेल कारण की थोडीशी मार्किंग गलत झालेली होती, त्याच्यामुळे मी नवीन मार्किंग केलेली आहे वरच्या साईडने, तर ती तुम्ही इग्नोर करायची आहे, तिकडे तुम्ही जास्त लक्ष नाही द्यायचे. तर बघा, आता इथे आपली ही जी कुर्ती आहे ती रेडी झालेली आहे, ऑलमोस्ट स्लीव्ज वगैरे अटॅच झालेले आहेत. आता आपल्याला याला खालचा जो बॉटम आहे तो रेडी करायचा आहे आणि कट पण रेडी करायचा आहे. हे बघा, स्लीव्ज एकदम सुंदर अशा पद्धतीचे आपले इथे जॉईन झालेले आहे, बरोबर. हे बघा, याला नंतर आपल्याला प्रेस पण करायचा आहे. प्रेस केल्यानंतर कुर्तीचा लुक जो आहे ना तो एकदम छान पद्धतीने चेंज होऊन जातो. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, सगळे पार्ट जो आहे तो व्यवस्थित दिसतोय की नाही. हे बघा, मी उलट करून घेतलेला आहे आणि इथे मी लाईन आखून घेते एक एक इंचावरती, कारण की आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे ना, त्याच्यासाठी खालचा जो पार्ट आहे ना, खालचा बॉटम बॉटम घेतलेला आहे हा मी, आणि जिथे आपल्याला फोल्ड करायचा आहे ना तिथून मी इथे मोजून घेतलेला आहे आणि पाव इंचावरती फोल्ड करून आणि मग त्याच्यानंतर जे काय आपली मार्किंग केली आहे ना तिथे मी फोल्ड करणार आहे. म्हणजे जशी आपण स्लीव्ज अटॅच केली होती, स्लीव्हला जसं केलं होतं ना सेम तसंच मी बॉटमला पण करत आहे इथे. तर बघा, इथे हे झालेलं आहे बॉटमचं पण, दोन्ही बाजूला सेम असंच करायचं आहे आपल्याला. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे मैत्रिणींनो, परंतु कुर्ती तुम्हाला पूर्णपणे इथे स्टिचिंग करायला शिकायला मिळणार आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ आपला थोडासा मोठा आहे आपला आजचा. नेक्स्ट आपला व्हिडिओ जो आहे तो इतका मोठा नाही राहणार. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर आणि मुंढ्याविषयी खूप साऱ्या चर्चा करणार आहोत, तर नक्की तुम्ही पुढचा जो व्हिडिओ आहे तो पण बघायचा आहे आणि आतापर्यंतचे जे काही व्हिडिओज आहेत ते पण बघायचे आहेत, कारण की एक फॅशन डिझायनर होण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ना ते सर्व तुम्हाला आपल्या या हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये शिकायला मिळणार आहे. तर हंड्रेड डेज चॅलेंज मी स्वीकारलेला आहे, तसं तुम्ही पण स्वीकारायचं आहे. मी तुम्हाला शिकवणार आहे आणि तुम्हाला शिकायचं आहे.
आता बघा बॉटम जो आहे तो आपला रेडी झालेला आहे इथे अशा पद्धतीने. याच्यानंतर मी काय करणार आहे, साईडचा जो कट आहे ना तो आपल्याला फोल्ड करायचा आहे. कट फोल्ड करताना बऱ्याच वेळेस गडबड होते आपली, का कपडा जो आहे तो खेचला जातो, ओढला जातो. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे आपल्याला, बघा अगोदर मी इथे मार्क करून घेते. जशी वरच्या साईडने आपण मार्क केली होती ना तशीच खालच्या साईडला पण बॉटम पण आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मग तिथे आपल्याला मार्क केल्यानंतर जर आपल्याला एक्स्ट्रा कपडा वाटत असेल तर तो कट करून टाकायचा आहे. मी दोन्ही बाजूचा जो एक्स्ट्रा म्हणजे असा तिरका कपडा होता ना तो कट करून घेते, म्हणजे फोल्डिंगला मला त्रास होणार नाहीये. हे आपण कितीही प्रॉपर पद्धतीने कटिंग केलं ना तरी पण थोड्याफार प्रमाणामध्ये या गोष्टी होतातच, तर ते आपल्याला लक्षपूर्वक बघायचे आहे जॉईंट वगैरे करण्या अगोदर. आणि बघा जिथे मी बघितलं ना, मोजलं होतं ना फिटिंगची बाजू, जेवढा आपल्याला चाक हवे आहेत म्हणजे बॉटम आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा आपण इथे ठेवायचा आहे. आणि मग त्याच्यावरती मी अशी लाईन आखून घेतली आहे, म्हणजे जी लाईन आखून घेतली आहे ना ती मी इथे फोल्ड करणार आहे. आता हे झालं आहे आपलं. आता याला मी फोल्ड करून घेते. फोल्ड करणं अगदी सोपं आहे, फक्त तुम्हाला कपडा खेचायचा नाहीये बिलकुल. वरच्या साईडचा जो कपडा आहे ना तो हलक्या हाताने फोल्ड करायचा आहे. पुन्हा एकदा मी मार्क करून घेते आणि चेक करून घेते. हे चेक करणं फार आवश्यक आहे, नाहीतर मग एका साईडला जास्त कपडा होऊन जातो, दुसऱ्या साईडला कमी कपडा होऊन जातो. बघा एकदा मी फोल्ड केलाय आणि परत दुसऱ्यांदा मी फोल्ड केलेला आहे. ओके, एकदा अगोदर फोल्ड करून घेतलं आणि परत दुसऱ्यांदा फोल्ड केलेला आहे. आणि मग मी फायनल इथे जी शिलाई आहे ती जिथे माझे बोट आहेत ना तिथे मी देणार आहे. हे बघा कपडा फोल्ड केल्यानंतर इथे मी अशी शिलाई जी आहे ती मारणार आहे. अगोदर शिलाई लॉक करून घ्यायची आहे आणि मग इथे मी व्यवस्थित अशी लाईन आखून घेत आहे, सॉरी शिलाई मारून घेत आहे. कपडा बिलकुल खेचायचा नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे ऑलरेडी. व्यवस्थित अशी इथे मार्क केल्यानंतर आणि मग ती फोल्ड केल्यानंतर याच्यावरती मी शिलाई मारून घेत आहे बघा. आणि ही शिलाई ही अशा पद्धतीने आपली येणार आहे. आणि वरती जिथे आपली फिटिंग केलेली होती ना तिथे थोडासा आपला इथे प्रॉब्लेम येतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघून, व्हिडिओ हवं तर तुम्ही थोडासा थांबून थांबून बघू शकताय, ठीक आहे. तर तिथे आपला प्रॉब्लेम येऊ नये, तिथे घोळ वगैरे पडू नये म्हणून खालच्या साईडने अगोदर फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो वरच्या साईडने आपला बरोबर लेवलमध्ये निघून येतो. आणि चून वगैरे जर टाकायची असेल तर आपण वरच्या साईडला टाकू शकतोय. खाली खेचल्यानंतर काय होतं ना, रिंकल्स यायला लागतात कटला. बऱ्याच वेळेस आपण कपडा दोन्ही बाजूला खेचून घेतो, त्याच्यामुळे तिथे रिंकल्स यायला लागतात. तर बघा एक वेळेस फोल्ड केलंय आणि पुन्हा एकदा मी दुसऱ्यांदा फोल्ड केलंय आणि कॉर्नरला मी इथे शिलाई मारणार आहे. आणि बघा इथे थोडंसं मी इथे चून जी आहे ती घेतली आहे वरच्या साईडने, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ हवं तर तुम्ही थांबून थांबून पण बघू शकताय.
याच्यावरती मी केलेलं आहे असं आणि इथून मी शिलाई मारत आहे. थोडीशी आडवी शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग पुन्हा कपडा सरकवून घ्यायचा आहे. सुई तशीच ठेवायची आहे. कपडा जेव्हा पण आपण फिरवणार ना तर तेव्हा सुई तशीच ठेवायची आहे. कपड्यामध्ये रोवून दाबावरती करायचा आणि कपडा फिरवून घ्यायचा आहे. आता हे बघा, एका साईडने आपला हा जो कट आहे तो रेडी झालेला आहे. सेम अशाच पद्धतीने कट आपल्याला दुसऱ्या पण साईडने रेडी करून घ्यायचा आहे. सेम हीच मेथड आपण यूज करणार आहोत. दुसरी पण साईड आपण घेणार आहोत लगेच. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे आणि येणाऱ्या आपल्या हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगणार आहात त्या त्या गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट नक्की करायची आहे की तुम्हाला नक्की काय गोष्टी शिकायच्या आहेत, म्हणजे त्यानुसार मी माझी पुढची जी तयारी आहे ती करणार आहे. ओके, आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, आता बघा इथे मी फोल्ड केला आहे. सेम तसंच त्या बाजूला जसं फोल्ड केलं होतं ना सेम तसंच या बाजूला पण मी इथे फोल्ड केलेला आहे आणि इथे मी शिलाई मारून घेत आहे. व्यवस्थित बघायचं आहे. बऱ्याचशा वेळेस आपण कुर्ती एकदम छानपैकी स्टिच करतो परंतु कट जे आहे ना तिथे गडबड होऊन जाते, तर ती होऊ नये म्हणून तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने बघा वरच्या साईडने घेतलेला आहे आणि इथे तुम्हाला मार्क करून दाखवला आहे आणि थोडीशी आडवी आपल्याला तिथे तिरकसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला पण सेम तसंच करायचं आहे, फोल्ड करून कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही कुर्ती अशा पद्धतीची स्टिच करून झाल्यानंतर जे काही धागे वगैरे असतील एक्स्ट्राचे ते कट करून टाकायचे आणि त्याच्यानंतर याला छानपैकी प्रेस करून घ्यायची. प्रेस केल्यानंतर कपड्याचा जो लुक आहे ना तो अगदी चेंज होऊन जातो. तर बघा इथे कुर्ती आपली पूर्णपणे रेडी झाली आहे. कधी पण प्रेस करणं गरजेचं आहे. तर बघा इथे प्रेस पण केली आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.